नमस्कार. आज प्रभात समाचारच्या कार्यालयामध्ये अ, सामाजिक कार्यकर्ते अ, विजय धनगर साहेब आहेत. सर्वप्रथम प्रभात समाचारच्या कार्यालयामध्ये आपलं मी हार्दिक स्वागत करतो सर. सर, अ, काय सांगाल की आज आपण प्रभात समाचारच्या कार्यालयाला जी भेट दिलेली आहे आणि आज महानगरपालिकेच्या वतीने म्हणजे काही चुका जे होत असतात ते लोकांपर्यंत पोहोचत नसतात, अधिकाऱ्यांच्या ज्या काही चुका आहेत ते लोकांना समजून सांगणं पण फार गरजेचं आहे आणि अधिकाऱ्यांच्या पण ते लक्षात आणून देणं फार गरजेचं आहे की तुम्ही एक I T I letter मारलं होतं आणि त्या लेटरच्या संदर्भामध्ये माहितीसाठी ज्यावेळी ज्या व्यक्तींच्या हातात गेलं आणि ती माहिती तुम्हाला देताना ते पत्र आलं होतं तुम्हाला, काय सांगाल की त्याच्यावरती महानगरपालिकेचा सही आणि शिक्का नाही अधिकाऱ्यांचा?
नमस्कार ओलम साहेब. सगळ्यात प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला आपल्या सगळे मित्र बंधुवांना, मी गेल्या महिन्यात अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी मी माहितीचा अर्ज माहिती मिळवण्याकरिता मी केला होतो आपलं वैद्यकीय विभागामध्ये. त्याचा अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी माझ्या घरी म्हणजे पोस्टाद्वारे स्पीड पोस्टने मला पत्र भेटलं. त्या पत्र मी वाचताना त्याच्यामध्ये मला पडताळणी करण्यासाठी दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे उद्या पडताळणी आणि अवलोकनसाठी मला सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी हजर राहण्यासाठीच पत्र आलेलं. ते पत्र वाचता वाचता काल ती मी जेव्हा लक्ष दिलं, जनमाहिती अधिकारी माननीय सौभाग्य डॉक्टर भक्ती चौधरी मॅडम यांच्या त्या पत्रावरती सही आणि शिक्का पण नाहीये.
म्हणजे याच्यावरती सही आणि शिक्का नाही महानगरपालिकेच्या वतीने.
बघा ना.
ओके ओके ओके.
आणि त्याच त्याच्यानंतर आजच म्हणजे मला उद्या जाण्याची तयारीला मी लागलोय, आजच एक फोन आला मला, पण मी फोन उचललो नाही, अनोळखी नंबर होता, फोन उचलला नाही. रुपाली जोशी मॅडम करून आहेत, फोन उचलला नाही, नंबर सेव्ह पण नाही माझ्याकडे बघा. पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी त्यांच्या नंबरनी त्याच नंबरनी मला पी डी एफ येतो. हा पी डी एफ असा आहे, मी पी डी एफ ओपन करतो तुम्हाला, याचा मी प्रिंट काढलाय, दाखवतो तुम्हाला. हे बघा,
कॅमेऱ्यासमोर
याचा मी प्रिंट काढलाय, हा प्रिंट दाखवतो. आता जो अर्ज मी केला होता किती तारखेला, अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस ला
तुम्ही आरोग्य विभाग.
आरोग्य विभागाचा.
ओके.
त्याच अर्जाचा मला परत आज
त्याच्यानंतर पीडीएफ आली.
पीडीएफ आलाय. त्या पीडीएफ असा आहे, आपला दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीसचा माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पंचवीस, म्हणजे मी एवढं पूर्ण का वाचत नाही. आज आमच्याकडे वैद्यकीय विभागातर्फे दिनांक एक चार रोजी प्राप्त झालेलं त्यांचं पत्र, म्हणजे माझं पत्र त्यांना एक तारखेला प्राप्त झालं. याच्यामध्ये मागणी केलेले माहिती एकूण पृष्ठ त्याप्रमाणे मला नऊशे बावन्न रुपये भरण्यासाठी सांगितलंय आणि तीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे मला मुदत दिली, म्हणजे मी डिमांड ड्राफ्टनी किंवा रोख रक्कम त्याच्याने मी भरू शकतो. आता तुम्ही मला सांगा, माझा अर्ज एकच आहे, ते एकच अर्जाचा एक मला पत्र आलाय पोस्टाने, त्याच्यात जनमाहिती अधिकारी डॉक्टर भक्ती मॅडम आहेत, त्याच्यावरती सही सिक्का नाहीये. आणि आत्ता जो मला पीडीएफ जो भेटलाय काही तास अगोदर पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी, याच्यामध्ये जनमाहिती अधिकारी तथा उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी मनोज पवार साहेबांचा. आता तुम्ही सांगा बरं, मी या लेटरला गृहीत धरू की या लेटरला? याचा अर्थ काय, म्हणजे यांचं दिशाभूल करणारी म्हणजे असं समजू ना मी, म्हणजे आपल्या साधारण लोकांचं जेव्हा जो माहिती मागतो नाही ना, हा
नक्कीच, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की भक्ती चौधरी यांच्याकडून आलेलं जे लेटर आहे त्याच्यावरती सही वगैरे नाहीये.
सही वगैरे नाही.
त्यांनी पंचवीस तारीखला तुम्हाला पडताळणीसाठी आणि तुम्हाला आवश्यक जे लागणारे डॉक्युमेंट आहेत त्याची माहिती मिळवण्यासाठी, कारण जास्त पुष्ट असल्या कारणाने तुम्हाला वर्गीकरण करून ते पुष्ट देण्यात येतील, तुम्हाला जे पाहिजे तसं त्यांनी तुम तुम्हाला सांगितलं होतं आणि त्या नियमाप्रमाणे तुम्हाला त्याचे चार्जेस भरावे लागतील.
हम्म ओके, बरोबर.
परंतु दुसरा आज पीडीएफ तुम्हाला एक फोन येत होता, तुम्ही अनोळखी होता म्हणून उचलला नाही आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी पीडीएफ प्राप्त झालेली आहे लगेच, आणि ती पाच वाजून जे काही प्राप्त झाले,
लगेच लगेच ते फो-, फोन, फोन आलेले त्या मॅडमचं, रुपाली मॅडमचा जेव्हा फोन आलेला ते पण समजा ना साडेपाचच्या आसपासच आलेला.
हा बरोबर, म्हणजे तुम्ही संभ्रमात आहेत की उद्या जाऊन मला पोस्ट पडताळणी करायची आहे किंवा ज्यांनी नऊशे समथिंग अमाऊंट जी आहे तुम्हाला नऊशे बावन्न रुपये भरायला सांगितली ती भरून मला ते पोस्ट आणायची आहे आणि ती माहिती तुम्हाला मिळवायची आहे.
हा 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 मी त्या तयारीतच होतो मी. नऊशे बावन्न रुपये. हा
तुम्ही काय सांगाल लोकांना की अशा पद्धतीने जर दिशाभूल होत असेल किंवा लोकांचा गैरसमज होत असेल तर कुठची?
नाही नाही ऍक्च्युली बघा, हे गैरसमजच आहे. पहिला एक पत्र येतो माझ्या घरी अवलोकनसाठी पंचवीस चार दोन हजार पंचवीस, म्हणजे उद्याच. लगेच आज मला पीडीएफ येते की तुम्हाला एवढे पैसे भरायचे, एवढे म्हणजे तीस तारखेपर्यंत शेवटची मुदत आहे, म्हणजे मी तीस तारखेच्या अगोदर पैसे भरलं तर मला ही माहिती मिळेल. म्हणजे याचा अर्थ मी काय समजू, महानगरपालिका जे बोगस कारोबार चालू आहे याला आपण काय समजायचं काय? म्हणजे माहिती अधिकार कायद्याचा उल्लंघन झालंय असं तर मला वाटतं.
बरोबर आहे.
आपल्याकडे विजय धनगर साहेब जे आज अ, तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे की ते I T R कार्यकर्ते पण आहेत, समाजसेवक आहेत. त्यांनी जी आरोग्य डिपार्टमेंटची जी माहिती मागवलेली होती ती माहिती मिळवण्यासाठी अ, आरोग्य डिपार्टमेंटच्या जनमाहिती अधिकारी जे आहेत मुख्य अ, भक्ती अ, अ, चौधरी मॅडम, या भक्ती चौधरी मॅडमच्या माध्यमातून जे लेटर आलं आहे त्याच्यावरती सही आणि शिक्का नाही आहे. प्रामुख्याने अ, माहिती अधिकाऱ्याचा कुठचाही पेपर तुम्ही जर एखाद्या अ, तक्रारदाराला किंवा माहिती अधिकारी मागवणाऱ्या व्यक्तीला देत असाल तर त्यावरती सही आणि शिक्का असणं फार गरजेचं आहे. ही महानगरपालिकेची चूक आहे. म्हणजे इथेही महानगरपालिका दुर्लक्ष करत आहे. गेल्या अनेक व्हिडिओ तुम्ही आमच्या माध्यमातून पाहत असाल तर महानगरपालिकेच्या छोट्या छोट्या चुकांमुळे बऱ्याचशा अ, वातावरण संभ्रमात निर्माण होत आहे. ही लोकांची दिशाभूल करायचा एक प्रयत्न आहे का? कुया एखादा I T R कार्यकर्ता आहे तो वेळेत पोहोचू नये, उद्या त्याच्यापर्यंत ती माहिती पोहोचवायची आहे, ती वेळेत पोहोचल्या नसल्यामुळे ते पुढील अ, गोष्टींची अ, पूर्तता करू शकणार नाही किंवा त्या गोष्टींवरती जे काही त्यांना पुढचं पाऊल उचलायचं ते उचलता येत नाही. म्हणून समाजसेवक आणि इतर माध्यमातून सर्व लोकांना आव्हान आहे की तुम्ही ही सर्व कागदपत्र पडताळून घ्या. आतापर्यंत माहिती अधिकाऱ्याच्या माध्यमातून तुमच्याकडे आलेले लेटर आहेत त्याच्यावरती सही शिक्का आहे की नाही या गोष्टींची नक्कीच पडताळणी आपण महानगरपालिकेमध्ये केली पाहिजे. आणि अशी जर ही चूक महानगरपालिकेच्या वतीने किंवा अधिकाऱ्यांच्या वतीने होत असेल तर आपले अ, जे आयुक्त आहेत अनिल कुमार पवार साहेब हे अधिकाऱ्यांवरती सर्व जागेवर कारवाई का करत नाहीत? म्हणजे ज्या ज्या अधिकाऱ्यांची अ, जे काही अ, अ, दीर्घ दीर्घाई सर्व त्या गोष्टींमध्ये करत आहेत, कामामध्ये दीर्घाई होत आहे, चुकीमुळे दीर्घाई होत आहे, एखाद्या व्यक्तीला अ, बडतर्फ केलं असलं तरी त्याला परत ते सेवेत घेऊन परत रुजू कामावरती ज्या पद्धतीने करणं किंवा त्यांची माहिती किंवा त्यांचे जो अ, अहवाल असतो तो लोक प- कशा पद्धतीने पोहोचत नाहीत. म्हणजे महानगरपालिका ही अ, प्रशासन असल्यामुळे अ- अदनाधुंदीचा कारभार महानगरपालिकेमध्ये चालू आहे. त्यामुळे इथले नालासोपारा वसई विरारमध्ये सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील, पक्षाचे नेते असतील, पत्रकार असतील, हे सर्व एक अ, संभ्रमात निर्माण झाले आहेत आणि त्यांच्यासमोर गोंधळ निर्माण झालेला आहे. आणि आयुक्तांना आम्ही सांगायला गेल्यानंतर आम्हाला ती योग्य पद्धतीने उत्तरं मिळत नाही आहेत. म्हणूनच नागरिकांनी ह्या गोष्टीचा जाब विचारणं फार गरजेचं आहे आणि विजय धनगर साहेब नक्कीच त्या गोष्टीसाठी आवाज उठवतील असं मी त्यांना सांगतो. साहेब, काय शेवटचं आव्हान लोकांना कराल?
मी आता याचा अपील करणार आहे, मी जाणार आहे, मला जे काय माहिती भेटेल तरी मी अपील करणार. मी अपीलमध्ये विचारणार याच्यामध्ये असे चालतं का, माहिती अधिकारचा जो अर्ज करतो असा चालतो का? आता अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायचं मला म्हणजे काय आहे, हे जे लेटर आलंय, माहितीचा अर्ज जेव्हा आपण करतो, म्हणजे ज्यांनी अर्ज केला त्याला जेव्हा पत्र पाठवतो किंवा काही पत्रव्यवहार करतो तर माहिती अधिकाराचा जो चिन्ह असतो ते कंपल्सरी आहे. हं?
ओके.
याच्यामध्ये जो परत जो मला पीडीएफ आलाय त्याच्यामध्ये बघा माहिती अधिकारचा चिन्ह नाही दिसत.
बरोबर आहे.
बरोबर की नाही?
ओके, बरोबर. म्हणजे नागरिकांना ह्या गोष्टींची माहिती असणं फार गरजेचं आहे.
माहिती असणं फार गरजेचं आहे.
हा. नक्कीच धन्यवाद अ, धनगर साहेब, आपण लोकांपर्यंत आपल्या ज्या समस्या होत्या त्या मांडलेत. महानगरपालिकेकडून वारंवार ज्या चुका होत आहेत ते तुम्ही निदर्शनास आणून दिलात आणि अधिकाऱ्यांनी अ, जर हे पी डी एफ हे जे लेटर आहे ते पोस्ट केलेलं आहे, पी डी एफ पोस्ट केलेलं आहे, ते पी डी एफ पोस्ट करेपर्यंत जनमाहिती अधिकाऱ्याची सही किंवा त्याच्यावरती शिक्का नाही आहे, ही फार अ, लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि एवढी मोठी महानगरपालिका असून सुद्धा मग अधिकारी आमचे दुर्लक्ष का करतायत ही एक गोष्ट अ, निर्माण झालेली आहे. कॅमेरामॅन रवीसह भालचंद्र ओलम, Prabhat Samachar. Thank you.